मंडळी पुढारी मंडळी जर मत मागाय जर आली तर आम्ही कोणाला मतदान करणार आहे? आज शेतकऱ्याची परिस्थिती अवघड झाली. हे नुसते पुढारी हिंडतात, आम्हाला कोल्हेची कोल्हे नाही आणि आढळरावही नाही, गरज नाही आम्हाला. त्यांनी इथं यावा आणि परिस्थिती शेतकऱ्याची पहिली बघावा आणि मग नंतर त्यांनी मताची मागणी करावा.
धरण पूर्णपणे आटलेले आहे, पाणी कमी झालेले आहे, मोटरींची पाणी खेचण्याची अवस्था बेकार झालेली आहे. आम्ही नियमितपणे पाणीपट्ट्या नियमितपणे भरतोय, फॉर्म भरतोय, त्याप्रमाणे आम्हाला नियमाने पाणी पाहिजे. जर उद्या जरी आम्हाला पाणी नाही भेटलं तर आमची पिकं कशी जगणार आणि शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान किती होणार, याला जबाबदार कोण आहे? हा, आणि आज शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट होत चाललेली आहे. मालाला बाजार नाही, भाव नाही आणि महागाईनं तर फार तोंड वर काढलेले आहे. मोलमजुरीला पैसे जास्त द्यावा लागतात, ते शेतकऱ्यांना परवडत. हे धरण फार खाली गेलेले आहे. पाणी आता मोटरला पाणी येण्याच्या क्षमतेमध्ये राहिलेलं नाही आहे. तर शेतकऱ्यांनी कसे मोटरी चालू करायच्या, शेतीला पाणी कसं भरायचं? टोमॅटो हजारो एकरमध्ये टोमॅटो लावलेली आहेत. द्राक्ष बागा आता छाटणी होऊन पुन्हा नवीन बहार धरण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे छाटणीच्या, करट छाटणीनंतर. आणि ऊस आहेत. तर हे एवढं जर नुकसान झाल्यावर शेतकऱ्यांना आर्थिक मदत कोण देणार? शेतकऱ्यांचं नुकसान कोण भरणार आहे? सरकार भरणार आहे का? तर हे जी मंडळी चाललेली आहे, हे आज वातावरण चाललंय हे निवडणुकीच्या याच्यामध्ये, इकडे शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला कोणी मोकळं नाही. काय करायचं शेतकरी कोणाकडे भीक मागणार?
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, कोल्हे आढळराव मतं मागतायत.
आता लोकसभेच्या निवडणुका चालू झालेल्या आहेत. तर सगळे कार्यकर्ते मंडळी, नेते मंडळी सगळे ग्रस्त आहेत. कशामध्ये? तर प्रचार दौऱ्यामध्ये किंवा काय, या शेतकऱ्यांचे प्रश्न कोण सोडणार आहे? उद्या बाय चान्स इकडे शेतकऱ्यांचे प्रश्न नाही जरी सोडले नाही तर आपल्याला मतं देणार कसे देणार आम्ही शेतकरी?
वाणी साहेब, तुम्ही आज इथं आलात, पण शेतकऱ्याची परिस्थिती एवढी अवघड आहे. तो एकतर बाजार भाव तर मेलाच आहे, मेलाच आहे, पण आज पाणी नसल्यावर निदान ऊस.
नाही, माझा प्रश्न असा आहे, लोकसभेची निवडणूक इकडे आहे, सगळीकडे चालू आहे.
ते लोकसभा राजकारण नका आम्हाला सांगू, आम्हाला आमच्या शेतकऱ्याचं काय चाललं सांग.
शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण?
नेते मंडळी असेच करतात, मतांनी ह्याला मत मागायला फक्त येतात. आणि आता धरण कोरडं पडलं, शेतकऱ्याला पाणी नाही, आम्ही बुड्या मारतोय पाण्यामध्ये.
कुठे कोल्हे?
तपास नाही कोल्ह्यांचा इथं. 5 वर्ष त्यांना खासदार केलं पण ते अजून इथं आले नाहीत. पण त्यांच्या आमचं आहे प्रेम, पण ते पवार साहेबांमुळे आहे, शरद पवार म्हणून आम्ही त्यांच्यावर प्रेम करतोय. पण त्यांनी आज आलं पाहिजे ना इथं, जरा शेतकऱ्याची काय व्यथा आहे ती ऐकली पाहिजे.
काय धरणाची काय परिस्थिती सध्या?
सध्याची परिस्थिती पाणी पातळी फार खालवलेली आहे. आम्ही आंदोलन करणार, पाण्यामध्ये जाणार, बुड्या घेणार पार. काय करणार मग आम्ही शेतकरी?
जलसमाधी, जलसमाधी, जलसमाधी घेणार आम्ही.
जलसमाधी घेणार. पर्याय नाही आमच्या पुढे. आमच्या पुढे फक्त ऊस पीक एवढंच हक्काचं पीक आहे आणि ते जर आमचं जळून गेलं तर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्यायच नाही आमच्या पुढे.
टोमॅटो लागवड?
टोमॅटो लावणं आमच्याकडे भरपूर आहे, पण आज परिस्थिती टोमॅटोची आज अशी आहे का बाजार नाहीये. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये इतकं व्हेरिएशन, इतकं तिरंगा, इतकं बाकीच्या भानगडी भरपूर आहेत, एकही व्हरायटी चांगली नाही. तेव्हा शेतकरी खर्च करून मरणार आहे त्याच्यामध्ये.
टोमॅटोला बाजार काय सध्या?
आता सध्या परिस्थिती 200, 150, 200 रुपये आहे.
नाही, 100, 100 150च्या, 100च्या
100-200 रुपये आहे आजचे
काही लोकांनी बागा सोडून दिल्या.
पर्याय परवडत नाही ना. 200 रुपये झाल्यावर तुमची मजुरी 100 रुपये जाती, पण तुमचं ट्रान्सपोर्टिंग जाते 50 रुपये. काय उरतंय शेतकऱ्याच्या हातामध्ये? काहीच उरत नाही. मग तोडून काय करणार?
खत औषध.
पर्याय नाही शेतकऱ्या पुढे राहिला आता. हा निवडणूक आम्ही मतच नाही द्यायची. आमचं पाणी, आम्हाला पाणी जर शेतकऱ्याला नाही मिळालं तर आम्ही निवडणूक बहिष्कार, आम्ही मतदानच करायचं नाही आम्हाला. आमचे प्रश्न पहिले सुटले पाहिजेत ना.
यांच्या मताशी तुम्ही सहमत आहे?
आहे, सहमत आहे हा.
हो हो.
काय सहमत?
आमचे प्रश्न सुटले पाहिजे.
म्हणजे काय नाही झालं तर काय करणार?
नाही नाही, हे जे पाणी बंद नाही झालं, पाणी बंद नाही झालं तर आम्ही उद्या भविष्यात आमच्याकडे जर कोणी पाहिलं नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार घालणार आहे.
मतदानच करायचं नाही. काय करणार? आम्हाला शेतकऱ्याच्या आमच्या तो व्यथा जाणून घेतल्या पाहिजे ना त्यांनी.
आता कोल्हे आढळराव प्रचार करतायत, मत मागण्यामध्ये मशगूल आहेत, तिकडे शेतकऱ्यांच्या व्यथा काय?
शेतकरी आता अडचणीतच आहे, पण आता शेतकरी काय दुय्यम परिस्थिती झाली, नेमकं जावा कोणत्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.